समोर सूर्य बघा काय मस्त दिसतं असं तो. आणि खरं जर बोलला तर मग ती मजा ना तुमका जी गावात येत ती मजा काही येऊची नाही. या सर्व गोष्टी आम्ही जे गावी ज्या प्रकारे एन्जॉय करतो ना त्या प्रकारे तुमका ह्याची मजा घेऊक येणार नाही. अरे टेम्पोच्या वरती एवढे बसून करतात काय आणि बसले कसे होते? The power of Kolhapur M H ten A Q एकतीस एकतीस. आता एका एवढी घाई लागली होती, आता एवढं हळूहळू का चाललं? आता ह्यो जर फास्ट चाललो नाही तर आपल्याक फास्ट जाऊचा लागत. गेलो गेलो गुलाम फास्ट गेलो. तर आपली गाडी असा, त्या गाडी एक मी तयार केलंय. गाडी एक आता आपण नाव टाकलं आपल्या चॅनलचा रेडियमने, आणि आपण आता मोटो व्लॉग करणार असा. तर मग मोटो व्लॉगच्या ह्या सिरीजमध्ये पहिल्याच एपिसोडमध्ये तुमचं स्वागत असा. तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला सहर्ष स्वागत करतोय आजच्या एका नवीन आणि पहिल्याच मोटो व्लॉगमध्ये. तर मग आपण आता ह्या सिरीज जी चालू केला त्याच्यासाठी थोडीफार बरीच मेहनत घेतली, थोडीफार काय बरीच मेहनत घेतली. त्यात गाडी आपण रेडियमने आपला नाव लिहिला चॅनलचा असा, आधी मी तुमका दाखवतोय आणि मग आपण ब्लॉगला पुढच्या सुरुवात करू. गाडी थांबवलं सर ना, मग ते तुमका आधी गाडी दाखवतोय, मग आपण पुढच्या ब्लॉगला सुरुवात करू. आपण ह्या बाजूक तर लिहिलाच आहो, ह्या बाजूक पण हैसर लिहिलं नाव, आणि सगळ्यात पुढच्या बाजूक मेन फ्रंटला आपण नाव लिहिलं असं. हे बघा हैसर मराठीत, तिकडे इंग्लिशमध्ये. आणि हो, आपल्या आजीचं नाव असं हैसर, ता नाव दाखवतोय तुमका.
अरे फोटो हे असा. तर मग तशी आपली ही गाडी सज्ज झाली आणि आपण आता प्रवास करूया. तर आपली ललित शांती जी असा ना याच्यासोबत आपण प्रवासाक सुरुवात करूया. हाय मी असेंब्ली लावलंय, ही बघा ह्याच्यात आता ह्यो. तर आपण चालला आता देवगडाकडे जरा राऊंड मारून येतो आपल्या पहिल्या व्लॉगसाठी. आणि चल्लाव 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 जरा सुसाट चल्लाव, साधारणतः चाळीसचो स्पीड असा आता सध्या. हे अडाणी ड्रायव्हर बघा ओव्हरटेकिंग कसे करतात ते. ह्या माणसात किती घाई असतात ती बघा आता. हैसरलो आता आपण पोहोचलो घाटणीच्या पाण्यावर आणि हैसरलो जो टर्न असा ना ह्यो एक डेंजर टर्न असा हैसरलो. बघा दाखवतो तुम्हाला. ह्यो सगळ्यात हैसरलो खतरनाक टर्न असा आणि हय ना बरीच ॲक्सिडेंट होतात. अजून एक टर्न असा, ह्याच्यासोबत आपण जर पुढे चाललो तर मग पुढे आपल्याला समजात पुढे अजून एक टर्न असा, तो असा कट्ट्याच्या पुढे. आपण आता जय पोहोचलो एका बोलतात घाटणीचा पाणी. गाडणीचा पाणी या नाव पडण्यामागे याचं कारण हैसर ओहोळ असा, जो ओहोळ आहे ना त्या ओहोळचा पाणी जाता आणि साधारणतः असंच बोललं जातं की हैसर घाडी नावाचे व्यक्ती जे होते ना ते राहूक असायचे, त्याच्यामुळे हे घाटणीचा पाणी असं बोललं जातं. हे बघा ह्या हैसर असा ओहोळ म्हणजेच हैसर असा व्हाळ, ह्या व्हाळाचा पाणी जर जाता ना त्या व्हाळाच्या पाण्यामुळे हे काही नाव पडला हैसर ना व्हाळ जाता. होय हैसर ना पाणी. चला सूर्य आता जवळजवळ मावळतलो, पाच वाजले असत आणि पाच वाजता आपल्या बरोबर समोर सूर्य दिसता असा, त्याच्यामुळे समोरची विजिबिलिटी किती असतात काय असतात ती माहीत नाही, तरी देखील आपण आपल्या मूडमध्ये चाललो. आपण कसा चाळीस पन्नास चाळीस पन्नास जर करत चाललो तर गाडी आपल्या चांगली ॲव्हरेज पण देता, नाहीतर काय असंच बरीच गोष्ट.
जसं सांगतोय तुमका तसं ह्यो एक जो टर्न असा ना, ह्यो असा हैसर कट्ट्याचो, म्हणजे हैसर कट्टा असा देवगडचा हापूस, हा देवगड हापूस आंबी आंबा खरेदी विक्री जो केंद्र हैसर एक बनवलेला असा. आणि अजून एक असा हैसर ती असा बाजू थंयसर पण एक खरेदी विक्री संघ असा, म्हणजेच आमच्या हैसर बोलतो आम्ही एका सोसायटी असे हे हैसर असत. याच्या थ्रू आंबा आंब्याचो साठो वगैरे केलो जाता आणि हैसरना पाठवलो जाता तो हापूस आंबा निर्यात सुविधा केंद्र हैसरना बाहेर पाठवलं जातं. हे असत टर्न हैसर दोन तीन हे लय बेकार असत. याच्यासोबतच पुढचे अजून जे टर्न असत ना ते पण तसेच बेकार असत, तेच तुमका दाखवूसाठी इलय. त्यावेळेला करूचो तर व्लॉग काय की रस्तो दाखवणं पण गरजेचं, काय काय असं ते ओव्हर स्पीडिंगमुळे असतात किंवा चुकीच्या म्हणजेच काय होतं की वाहतुकीचे जे नियम आहेत ना ते नियम न पाळल्याने अपघात होतात, हे शंभर टक्के खरं असा. जेव्हा तुम्ही गाडी चालवतास तेव्हा चुकीच्या दिशेने ओव्हरटेक करणं, चुकीच्या ठिकाणी म्हणजेच वळणं वगैरे असतील थंय ओव्हरटेक करणं, त्याच्यामुळे समोरून येणाऱ्या गाडीचा अंदाज ह्यो पण तसंच भैसाटलेलो असा हैसर. हां, एस टी ड्रायव्हरचे पण हेच कंडिशन असत, ओव्हरटेक करणं किंवा जे वाहतुकीचे नियम आहेत ना ते नियम तर मग ते धाब्यावरतीच बसवलेले असतात, बरेच एक्सपिरियन्स असतात आणि त्याच्यातून जास्त अपघात होतात पण. आम्ही आता ह्या टर्निंगला असा खापशी तिट्याच्या पुढे जो तो टर्न असा ना तो हैसर पण ॲक्सिडेंट होता त्या टर्निंगला, बाकी काय नाही. पुढे पुढे मग आता हैसर ना सिटी शहर चालू होता दाखवता येईल. आता आपण पोहोचलो हे खापशी तिटा असा, खापशी तिट्यावरती आपला हैसर एक युट्यूबर असा इंडिकेटर देऊन आपल्या बरोच टाइम झालो, इंडिकेटर दिला नसता समोर असा देवगडकर त्याच बाजू घेऊ.
ते आपण देवगडकरच ना? तू पण देवगडकर ना? खाली किल्ल्यात राहतो ना? तो किल्ल्यात राहतो. तुला काय बघितलंय मग? काहीतरी बघितलंय बघा, आपण विचारपूस करून घेऊया नंतर. तर आपण पेट्रोल पंपावरती गेलो ना तर आपलं रेग्युलरवाले देवगडकर एक असत. तुझं नाव कसं? तुझं नाव तू आपल्यासाठी नवीन असत म्हणजे समीर लोके, मिठबावचो तू?
समीर लोके. लोके. मिठबाव पण किंजवड्याक राहतो.
किंजवड्याक राहू का? हां. आणि तू पण नवीन असो बाबा, ह्यो पण नवीन हा. तू सी एन जी पंपावर असा.
सी एन जी पंपावर.
मग ह्याचं नाव काय? तुझं नाव कसा?
चैतन्य भटसाळे.
चैतन्य भडसाळे. चैतन्य भेटलो आपल्या. विनय ना? विनीत, समीर, समीर, समीर नाव आता लक्षात राहील, आता काही विसरणार नाही आपण.
समीर लोके.
आणि आपलं देवगडकर. काकांचं नाव काय बोलला?
उतेकर.
उतेकर. जरा पेट्रोल पंपावर ना आपण जरा बाजू खाऊया, काकांका जरा घेऊया, काकांची ओळख करून देऊया, नंतर आपण मग पुढे जाऊया.
जास्त फोकस ना.
जास्त नाही ना, माका म्हणतात मोठी माणसं तुम्ही काय काय लावशाल, तर मी बोलले बाबा मोठा माणूस नाही. तर आपण आता पेट्रोल पंपावर ना जातच आहोत, तर जावच्या अगोदर आपण काकांची ओळख करून जाऊया. काका आपल्यासाठी नवीन असत. काका तुमचं नाव नाही सांगितलास?
कोणतं माझं?
हा,
मला मामा म्हणतो पंपावरती. माझा अण् अण्णा उतेकर.
मी मी पण मामाच बोलतोय ना. उतेकर,
आमचं माझी सासरवाडी भटवत
जामसंडे नाही, पळशीत.
पळशी. हां.
अच्छा, उतेकर मामा असं सर आपल्यासाठी पण मामा, आपले पण मामाच असत. आपण येऊ जाऊ तेव्हा मग त्यांना भेटूया. आता आपण चाललो आणि जाणार किल्ल्यात, थोडंसं टाइमपास करत.
माझ्या मुलीला ओळखत असेल.
मी जनरली हाय नसतंय.
तुमचा कॅमेरा आहे ना?
हां हां,
हां, तर माझी मुलगी आहे ना मळीत कोंडे म्हणून, ते मोठे जावं आहेत अभिषेक कोंडे.
अच्छा, सोनल उतेकर असं.
हा, ते सोनल उतेकर म्हणून आहे ना. हा, तिचा पण कॅमेरा, ती पण न्यूजवरतीच, यूट्यूबवरतीच आहे.
हां, ओके, यूट्यूबवरती आहे ना, चालेल चालेल.
हो.
त्यांची मुलीचं पण ते बोलतात की यूट्यूब चॅनल असा, तर मग जर भेटले तर मग आपण त्यांची ओळख सांगूया नंतर. तर मग चला आता समृद्धी पेट्रोल पंपावरून निघूया आणि पुढे जाऊया ना आपण. आपण पोहोचलो आता हे जामसंडे असा, आणि जामसंड्यातून आपण पुढे चाललो. आता हैसरली बाजारपेठ चालू आहे जामसंड्याची, पण मग रस्ते अगदीच निमुळते असतात हैसरली. आणि दुसरी गोष्ट काय की गाड्या जे चालवणारी आहेत ना, तर मग ते टू व्हीलर असू दे नाहीतर फोर व्हीलर असू दे, ह्या लोकांच्या गाड्या चालवण्याची जी पद्धत असा तर ती पद्धत थोडीशी हा तर ती पद्धत थोडीशी अनएज्युकेटेड म्हणजेच अशिक्षित असा यांची, कारण की ओव्हरटेक कसं करायचा किंवा काय करायचं ह्या गोष्टी सर. आणि रात्रीच्या वेळेस खास म्हणून आपल्या माका एक्सपिरियन्स इलेलो की रात्रीच्या वेळेस आपण जर बघितलं ना तर आता हे बघा खंय जायचं आहे का, इंडिकेटर वगैरे दे ना बाबा, इंडिकेटर हा ना गाडी समोर गाडी बघणार नाही काय नाही, आणि फक्त गाडी चालवायची म्हणजे चालत नाही ना. आणि हे अशा जे न गत ना आपल्या हे रस्तो रस्ती भेटतात, कारण त्याच्यात काय होता तेंका सावरण्याच्या नादात जर आपण काही पडलो तर मग चुकी आपली मानली जाणार. आ हेच बघा आता समोर एक होतं एक एक्झाम्पल, त्याच्यानंतर आपण आता थोडंसं बाजारातून पुढे चाललो. ते बघत नाही सर, इंडिकेटर वगैरे न देता त्या एस टी ड्रायव्हरने थैसर ना ओव्हरटेक मारला. लग्न गेला बाबा, लग्न लावून कोण गेला, हा इंडिकेटर हा हात पण दिला. हे असे होय, जर का हे वाहतुकीचे नियम जर पाळले तर मग ह्याच्यात ॲक्सिडेंट कमी होतील, अपघात कमी होतील. हैसर ना आता या एस टीच्या मागे मागे कितपर्यंत जावं लागत ते काय माहीत नाही. दुसरं जे बोलत होत आहे ते अप्पर डिप्पर जे मारतात ना, तर अप्पर डिप्पर मारल्यावरती आपण हैसर ना त्यांना सिग्नल देतो. डिप्पर देण्यासाठी अप्पर डिप्पर केलो जाता, बटन स्विच जो आहे ना तो दोन तीन वेळा दाबलो जाता आणि त्याका अप्पर डिप्पर करणं बोलतात. तर मग ते केल्यानंतर समोरच्या येणाऱ्या गाडीन जर त्याचो अप्पर असत तर तो डिप्पर करून समोरच्या जाग द्यायचा व्यवस्थित, किंवा समोरच्या अप्परचं डिप्पर करू गयो, जेणेकरून त्याच्या डोळ्यावरती प्रकाश न पडून, म्हणजे प्रकाश जर पडलो तर मग डोळे दिपावतात, क्षणभर असा आंधळा झाल्यासारखा वाटता. आणि ह्या गोष्टीत पण बऱ्याच जणांचे अपघात झालेले असत. चला तर मग पुढे बघूया जाऊ. आणि जरा मी पण हैसर जात आहे, आता लेफ्ट टर्न मारतोय, दाखवतोय का ते.
समोरून येतो असा ट्रक, त्याच्यामुळे आपण मग हैसर इला. शैलेश असा हैसर, शैलेश हे काम करता टी व्ही एस शोरूमला, म्हणून मग हैसर इला. आपण शैलेशच्या हैसरला लगेचच निघालो आणि मग पुढे चाललो. आता आपण पोचलो सातपायरी. उगाचच ॲम्ब्युलन्स खयच्या खय चाललो हा, तुला मारून घालीत. ॲम्ब्युलन्सचा एक आपण बोलू शकतो की तेका तर घाईच लागलेली असता दरवेळेस, पण मग तो दुसरा कोणासाठी तरी घाई करता, याच्यामुळे तेका क्षम्य असत. आपण बोलू शकतो की वाहतुकीचे बरेच नियम त्यांच्यासाठी सौम्य असतील, पण सगळ्याच बाबतीत नाही आणि सगळ्यांसाठीच नाही. आता इतर जणांका हेका पण बघा किती घाई लागली असा, ती समोरनं कसं ओव्हरटेक करून गेलो. तोच जर का चुकून आपटलो एखाद्या गाडीत तर मग तो तर जाईतच, पण मग बाकीच्या चार जणांका पण सोबत घेऊन जाईल. आणि ही रहदारीची असता. हैसर उजव्या बाजूक जर गेलो तर मग आपल्या कॉलेज असा उजव्या बाजूक, आणि इकडे डाव्या बाजूक डॉक्टर असत, जे दोन डॉक्टर फेमस असत, पिंजरेकर असत. इतर अजून केतकी म्हणून असा, केतकीचं नाव आ आठवत नाही, पण मग त्यांचं जे स्पंदन क्लिनिक असा ना ते फेमस असा. पुढे इलाव आपण आता हे सरकारी हॉस्पिटल असं आहे सर. त्याच्या पुढे जरा आलं की लगेचच पुढे आठवले डॉक्टर असत, त्यांचा हॉस्पिटल असा, जैसर डोळ्यांचा आणि इतर आजारांचे काय बोलतो त्याचा उपचार केले जातात चांगल्या प्रकारे. आपण जर असे कधीपासून मग ह्यांका ते अगदी रमत गमत चालले होते, भरपूर रमत गमत, त्याच्यामुळे मग त्यांका थोडंसं क्रॉस करून आपण पुढे येईल. आपल्याक जायचं असा आता समोर तहसील आणि पोलीस स्टेशन असा, तिकडे आपल्याक जायचं असा. मी सिग्नल आधीच दिलेले.
माका सवय असा वाहतुकीचे नियम तर आपण बऱ्यापैकी पाळतो. जर का टर्न मारुचो असाल, आपल्या लेफ्ट किंवा राईट टर्न जो मारुचो असाल तर त्यावेळेस आधीच आपण इंडिकेटर देका आणि आता ह्याच्यात बजर असल्यामुळे तुमका पण ते समजत असत की बाबा खरोखर आपण आधी इंडिकेटर देत आहोत. त्याच्यात पण आपण जेव्हा ओव्हरटेक करतो आणि पुढे जातो तर मग ओव्हरटेक करून पुढे जाताना आपण गाडी जेव्हा साईड मारतो ना त्यावेळेस तो इंडिकेटर देणं गरजेचा, तो इंडिकेटर आपण थंयसर देतो. आणि माझी रेग्युलरची ट्रिप जी असता ना ती असता एकतर पुणे असता, सातारा, कराड ह्या बा बाजूक माझी रेग्युलरची ट्रिप असता आणि पुणे एक्सप्रेस हायवेने जास्त प्रवास असतात, त्याच्यामुळे हे नियम पाळणे गरजेचे असतात माका. अरे बाबा, तर ते असत आणि मग इतर देखील असतात. पण मग आता आपण हैसर इलो ते बहीण असा माझी हैसर, मग तिका पिक करण्यासाठी म्हणून आपण हैसर आला. रस्तो हैसर लय खराब आणि असे हे रस्त्याचे व्लॉग आपण करूचे असत म्हणून आपण मोटो व्लॉगिंगका सुरुवात केली असा. ह्या रस्त्यांची हालत तर लय खराब असा. आपण इलो बी एस एन एलच्या ऑफिसमध्ये. काय गेला प्राजक्ता? हम्म. बघा. हम्म. हा, ह्यो निळ्या टी शर्टवाला जो असा ना, ह्याचं नाव नाव काय तुझा? करण. तू करण, तो अर्जुन नाही. बोला करण इलो ना मग अर्जुन पण येतो असा. हा ये, हा ये जरा, हा ये. हा, ह्यो करण असा बघा. तुझं नाव काय? मग ये इकडे ये. तेजस असा नाव बघा काय मस्त असा आता तेजस. आणि अजून कोण असत? ही चार जणांची टीम तुमची. तू त्याचं नाव काय? जर जवळ ये मग तुझं स समजा बाबा तू हस म्हणून रोहित. बघा आमच्या देवगडमध्ये रोहित शर्मा असा एक खेळता पण तसंच. आणि तू रे श्रेयस? अरे हाय ये मग. हां, तुझं ह्याचं नाव श्रेयस असा, तू श्रेयस अय्यर. एक नंबर काम. म्हणजे ही आपली हैसरली टीम असा. सध्या त्यांचा क्रिकेट चालला असा आणि लय जोरात असता क्रिकेट. बघा चल टाक बघूया, फक्त आकडे नको मारू नाहीतर माका कामाक लावशील. बघ तरी पण आकडेच मारला. तर असू दे, ह्याचं क्रिकेट चालू असं सध्या आहे सर. आणि तुमका तर पाचच्या बाजू व्हायचं ना पवनचक्की दिसतोच का माहीत नाही, पण दिसतोच. असंच चला हैसर ना प्राजक्तासोबत आपण आता खाली जाणार आहोत घरी किल्ल्यात. नंतर पुढे मी आला प्राजक्ता, आता आम्ही डायरेक्ट घराकडे.
थांबा जरा गाडी टर्न करून घेते. गाडी टर्न केली, गाडी चालू केली ना की गाडी लय व्हायब्रेट करता, त्याच्यामुळे कॅमेरा आहे ना तो घरून नुसतं असं असं हालत राहता, फेफरा येईल का सारखं. चला आता पुढे जाऊया ना आपण. आता असा सध्या आम्ही देवगडात आणि तहसीलच्या मागच्या बाजूला असाव. इव्हन हैसर समोरच थोडीशी बाजू राईट साईडला पोलीस स्टेशन असा, देवगड पोलीस स्टेशन. हैसरना बाहेर पडला की समोरच आपला एक डेपो दिसता, एस टी डेपो. हैसरना आता आपण जाणार आहोत खालच्या बाजू किल्ल्यात. आता किल्ल्यात कसं जातात, किल्ल्यातली लोकवस्ती कशी आहे ना ती पण तुमका दाखवतो. चला, भलो मोठं स्पीड ब्रेकर लावून ठेवलेलो असा. समोरच्या बाजू हय असा डेपो. वाढरा
टेम्पो लागलो होता.
आपण डेपोच्या समोर ना चालला जरा, डेपोच्या समोरच असा. आणि हैसर ना आता खाली जातो तर ह्यो पूर्ण उतार असा. आणि मग किल्ल्यात आपण पोहोचल्यावरती मी सांगते तुमका. बघा किल्ल्याची एंट्रन्स असा, किल्ल्यात जी लोकवस्ती असा ना ती कशी होती आणि आता कशी आहे. त्याचं जरी एवढं वेळ गेलो असत तरी पण का लोकवस्ती तशीच असा, उलट ती लोकवस्ती दाट झाली असा, जरी लोकवस्ती असा थंय तरी देखील. अरे एवढी मोठी गाडी घेऊन जातस तुला मा किती मस्ती करणार होतो बघा. अर्जंट ब्रेक मारल्यान दोन वेळा त्यांनी. का साईड तर देवकच मागत नाही, साईड देऊन म्हणजे किती मस्ती आहे ती बघा ते का. हे जाणून बुजून मस्ती करणारे असे ड्रायव्हर देखील असतात हा सर. गाडीचा नंबर असा M H zero seven C six zero five six. आणि हे असे मस्ती करतात ना, दोन वेळा अर्जंट ब्रेक मारला आणि फटकन त्यांनी. आता जर का आपलं स्पीड नसतो तर त्याच्यावरती जाऊन आदळण्याची पण शक्यता होती, पण मग मस्ती तशीच आणि ते तसाच.
M H zero seven C six zero five six या गाडीचा नंबर असा होता. आणि हे माशा घेऊन जायचे गा गाड्या काम करतात. ज्याची कोणाची पण असतात ना त्यांनी मालकांक ह्या गोष्टीचं भान ठेवावा. याचं फुटेज काढून मी अपलोड करत आहे, नंतर बघूया काय ते. आपण पोचला होता हैसर बीच असा, म्हणजे समुद्र किनारा. हे आपण किल्ल्याच्या आधीची जी ही लोकवस्ती असा ना थंयसर आपण पोहोचलो. हे बघा, आता आपण एंट्री करतो किल्ल्यात आतमध्ये. हैसर समोर गेला तर बघा दोन्ही बाजू बुरुज असत आणि हैसर ना ही लोकवस्ती सुरू होता. आणि आपण हैसर आता पोहोचला घराकडे. चला तर मित्रांनो, ह्यो प्रयत्न जर आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करत असत किंवा हां फेसबुकला पण जर फॉलो करूच असत तर मग KOKANASATHI underscore KAYPAN ह्या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा, फेसबुक पण सेम असा I D. आणि तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.